baramati त भावजे विरुद्ध नणंद लढत निश्चित झाल्यानंतर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडतायत. सेल्फीवरून अजित पवार आणि सुप्रिया सुळेंमध्ये वाद पेटलाय. baramati च्या राजकीय रणांगणाचा आढावा घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
baramati त भावजे विरुद्ध नणंद ही लढत निश्चित. राजकारण म्हणजे भातुकलीचा खेळ नाही, सुप्रिया सुळे यांचा सल्ला. सेल्फी काढत फिरण्यावरून दादाताईंची जुंपली. baramati लोकसभेत भावजे विरुद्ध नणंद म्हणजे सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे ही लढत जवळपास निश्चित झाली आहे. सुप्रिया सुळे यांनी केलेल्या विकास कामाचा रथ आता baramati च्या ग्रामीण भागात फिरू लागलाय. तर 2 दिवसांपूर्वी सुनेत्रा पवार यांची माहिती आणि विकास कामांचा रथ देखील baramati मध्ये फिरत होता. दोन्ही बाजूने आता नागरिकांमध्ये केलेल्या कामाची जनजागृती केली जाते. भावजे विरुद्ध नणंद ही लढत निश्चित झाल्यानंतर आता सुप्रिया सुळे यांनी पहिला डाव टाकला. राजकारण म्हणजे भातुकलीचा खेळ नाही असं म्हणत मेरिटवर पास करण्याची विनंती मतदारांनी केली.
राजकारण हे भातुकलीचा खेळ नसतं, त्याच्यात नाती नसतात, त्याच्यात जबाबदारी असते. नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचा आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही. फक्त सुळे, भट, भट म्हणजे सदानंदच्या आजोळ, शिंदे आणि पवारांच्या बद्दल सीमित नाहीयेत. आणि नाती ही नेहमी माझ्यासाठी राहतीलच, पण त्याबरोबर माझं एक प्रोफेशनल आयुष्य आहे, माझी एक आयडिओलॉजी आहे, एक वैचारिक बैठक आहे ज्याच्यात मी लहानाची मोठी झाले. त्याच्यामुळे माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही, माझी वैचारिक लढाई आहे.
baramati च्या राजकारणात अजित पवारच दादा असले तरीही सुप्रिया सुळे यांना आपल्या कामाच्या मेरिटवर विश्वास आहे. baramati मतदारसंघावर नजर टाकली तर 2009 मध्ये पहिल्यांदा सुप्रिया सुळे लोकसभेसाठी निवडून आल्या. त्यानंतर 2009 आणि 2019 लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला. लोकसभा विजयाची हॅट्रिक करणाऱ्या सुप्रिया सुळे यांना यंदाची निवडणूक मात्र मोठ्या आव्हानाची असणार आहे. दुसरीकडे सुनेत्रा पवार यांच्या वतीने अजित पवार यांनी सुप्रिया सुळेंवर निशाणा साधलाय. baramati च्या रिंगणात पहिल्यांदाच दादा विरुद्ध ताई असे आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत.
तेवढं वरवर आपण राजकारण करत नाही, नुसत्या सेल्फी काढत आपण फिरत नाही, आपण त्याच्या संदर्भामध्ये कामच करून त्या बाबतीमध्ये दाखवतो.
की स्मृती इराणींना असं मोदीजींनी सांगितलं होतं की 1 कोटी महिलांबरोबर तुम्ही सेल्फी काढा, असं वर्तमानपत्रात आलेलं आहे. दुसरं, सगळीकडे म्हणजे स्टेशन पासून कॉलेजेस पासून मोदीजींचे सगळे सेल्फी पॉइंट्स लावा आणि देशाचे प्रधानमंत्रीच आवर्जून आम्हाला खासदारांना सांगतात की जावा सेल्फी काढा. तर मोदीजी म्हणजे वैचारिक नाही, पण या देशाचे प्रधानमंत्री वयाने मोठे आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत, त्यांच्या विचाराचा आम्ही मान सन्मान करतो.
नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषण केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषण करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषण करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं काम बघितलीच नसती तर काम झाली असती.
लोकशाहीच्या मंदिरात चर्चा करायलाच तर पाठवता आम्हाला. आम्हाला पार्लमेंटमध्ये तुम्ही निवडून कशाला देता की आम्ही तिकडे जावं आणि भाषण करा. भाषण करण्यासाठीच तर पार्लमेंट असतं, ह्यालाच तर लोकशाही म्हणतात. त्यामुळे जो काही निधी विकास होतो त्या विकासाची सुरुवात त्याच पार्लमेंटच्या वास्तूमधून लोकशाही पद्धतीने चर्चेतूनच पुढे येतं. आरक्षणाचा विषय कुठे येणार? तो पार्लमेंटमध्येच अप्रूव्ह झाल्याशिवाय येणार नाही ना, तर तिथे भाषण तर करायलाच पाहिजे ना.
baramati लोकसभेच्या रिंगणात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत होणार असली तरीही ही लढत अजित पवार विरुद्ध शरद पवार अशीच होणार आहे. आतापर्यंत अजित पवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा मोर्चा सांभाळत होते, पण यावेळी शरद पवार मैदानात उतरणार असल्यानं अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष baramatiकडे लागलंय. Bureau report, Saam TV news.